त्याला मी इळा घेऊन होतो इथं गवतच कापीत होतो मी.
हा, तिथं त्या लिंबापासून असं त्या नळी नळीनाच आला म्हणे असं इथं.
बरं का, मी तर गवतच कापीत होतो नी.
हा. इकडं.
चला तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण अंबडच्या अलीकडे काजळा म्हणून एक गाव आहे. त्या काजळा जिथं कुत्रं चावल्यानंतर भाकर भेटती बघा मित्रांनो. जालन्यामध्ये फेमस गाव आहे थोडं हे. कुत्रं चावल्यानंतर तिथं भाकर भेटती. ती भाकर खाल्ल्यावर थोडासा फरक पडतो असं लोकांचं म्हणणं आहे बघा मित्रांनो. कारण की मला तर आणखीन कुत्रं काही चावलं नाही तर मला माहिती नाही आहे, पण इथं म्हणतात. तर मित्रांनो, आपण ह्या गावामध्ये साप रेस्क्यू करण्यासाठी चाललो आहे. तिथून आपल्याला फोन आला होता. तर बघा मित्रांनो, माझ्यासोबत अख्खी झडप म्हणजे माझा लहानपणीचा मित्र आहे. तर आम्ही असं कॉलवर चाललो आहे आता साप पकडण्यासाठी. आता रस्ता पण बघा, गावातला पाऊस वगैरे पडलेला आहे मित्रांनो. तर आपण लवकरच तिथं पोहोचूया. आता त्या गावामध्ये कोणता साप आहे, काय आहे, तर बघूया मित्रांनो तिथं गेल्यावर आणि कळेलच तुम्हाला कोणता साप आहे तर. आणि मित्रांनो, शेतातलं वातावरण पण बघा किती मस्त असतं. म्हणजे जास्त कोणी काही बिमार पण पडत नाही वाटतं शेतामध्ये, कारण की नॅचरल वातावरण असतं मित्रांनो. तर आपण आता आलेलो आहे त्यांच्या गावामध्ये. हे मामा आपल्याला घ्यायला आलेले की साप कुठं निघाला म्हणून ते आपल्याला तिथं न्यायला लागले, कारण की आम्ही पहिले गेलो होतो गावामध्ये, पण जिथं त्यांच्या इथं निघाला होता, आता हे त्याच्यापेक्षा थोडंसं पुढं आहे मित्रांनो. तर आपण लवकरच आता तिथे जाऊया आणि तो साप रेस्क्यू करूया आणि त्याबद्दल मी तुम्हाला माहिती पण सांगतो. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता सध्या आपण
बर बर.
संतोष निघलेला आहे सरपंच.
हा, ते
कुठे गेलेले?
व्हिडिओ चालूच आहे डायरेक्ट.
व्हिडिओ युट्यूबला भेटतो ना तुम्हाला बघायला मग?
पाहायला भेटत ना.
कसं बघितलं, कसा पकडला, कुठं सोडला, काय केलं? अंधार नका देऊ फक्त आम्हाला.
या बाजूला.
सगळे बाजूला होऊन जा. साप काढल्यावर बघा. गेलेलं कुठं ते? एवढ्या याच्यातच आहे का?
हा, एवढे ते तिकडे रस्ताच नाही पलीकडे जायला त्याला.
बाकी त्याला जायला जागा आहे. हे सामान काढू लागा फक्त मला.
सामान का?
शेवटी कुठं बघितलं होतं सगळ्यात शेवटीला?
शेवट
इथूनच या, इथून असा याच्यात गेला. आता इथं खडखड वाजलं एकदा दोन.
ह्या इथं कडकड वाजली.
कुठं?
या याच्यापाशी.
इकडं का?
हा.
कोणत्या इकडं?
नाही नाही. इथं आहे बाकी ह्यांग बरे.
बॅटरी वगैरे आहे का तुमच्याकडं?
मोबाईल
नाही दुसरी.
दुसरी नव्हता का? दुसरी नसती.
आई बडा पसारा मागा ते.
हा,
मग तो काय हातात धरला?
राहू द्यायची का मग इथं?
राहू शकत नाही.
राहू द्यायची धामिनी इथं?
हा, राहू दे, राहू दे.
हा?
नको बाबा, घेऊन जातील सगळं.
घेऊन जा, घेऊन जा.
हो.
अरे पण नाही म्हणून ते भेटत ना. हो ना, माणसं
खरंच म्हणून घेते, पण ही चांगली आहे तुमच्यासाठी.
अरे ते हमलीच नाही कधी ती बेजार, मग हे लक्ष्मी बेजार होते ना.
आवाज बंद केला होता, बाईचा आवाज बंद केला तिनं.
तिला अंधारे आलं ते पाहून नाही.
हो का?
दोन जग पाणी पेले. हो ना, दोन जग पाणी पेले ते.
हा.
इकडेच आहे मग कोपऱ्यात.
गेलेलं कुठे काय, फक्त ती जागा पाहिजे आपल्याला. आणि म्हणजे तुम्ही कसं लक्ष ठेवलं, हे सापाचं कसं असतं, याला नाही का पकडलं ना तर साधा पकडलं ना तर काहीच करणार नाही, दबला ना तर.
नुसती जागा ध्यान ठेवा ना,
हो, काय?
हा, धामिनी.
हे धामिनी.
ही काहीच करीत नाही.
केवढी बा.
करती.
नागराव त्याचा धरती ती.
चावते. ही काय करते माहितीये का, पकडून डायरेक्ट तोंडावर बाईट मारती. हिचा असं टाकून
हो ना, हे काय ना, डसली हे. फक्त एवढे 20 मिनिट त्याला.
लवकर काम झालं आले आले. मग ते तर आले आले येतो काही नाही, तो तर लय वाला आमची झाला.
एवढा होता का तो?
हो.
तो नाक कसा होता तो.
नाही, इथं तासाचे त्याला जड आहे मग एक. हो ना, तोच ना.
धामिनी सुतळी द्या खाली.
तो साप बघूस तर एकदा कोणता आहे तर मग त्याच्यामुळे हे होतं. आता एकदा बघितलं ना, म्हटलं तिथं गेलेलं आहे ते लगेच मग त्याला काही नाही, मग कुठं जात नाही ते एकदा बघितल्यानंतर.
पाय दिसला पाहिजे फक्त.
हा.
आहे म्हणून.
याच्यापेक्षा एक मोठी धामीन आहे बा, एवढी धामीन ती अशी. या खोली इतकी उंची.
तर मित्रांनो, आपण हा बिनविषारी जातीचा साप आहे. याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक असं म्हणतात आणि मराठीमध्ये धामण असं म्हणतात. तर हा साप पूर्णपणे बिनविषारी साप आहे मित्रांनो. आणि मी जिथे पण जातो तिथं लोकांना म्हणतो की हा साप तुमच्या घरा आजूबाजूला राहू द्या, कारण की हा साप चावला तरी काही होत नाही मित्रांनो. आणि तर मित्रांनो, इथे काय झालं माहिती आहे का, माझ्या हातातली थैली त्यांनी घेतली होती त्याला दादाने, माझ्या हातात द्या म्हणून. तर त्यांच्या हातातून तो साप सुटलेला आहे आणि इथं डबल शेतामध्ये घुसला. त्याचं यायचं काही मन नाही आहे वाटतं. तर थैलीला छोटंसं होल होतं, त्या होलमधून निघला बघा.
वड ना आता तिकडं पौर आला ते. ते धामी गोणीतून बाहेर आली ना.
कस काय? त्यामुळे आम्ही कोणाच्या हातात देत नाही ती.
ते काय बोलतो पाहिलं तिला.
त्या भोसक्यातून ते आमच्या अंगावर लगेच.
शाबास, काय?
हे वरती उचलून धरा थोडे काटे.
थोडा जोर लगा की हायशो नाही कातडी घेत काय? अहो, तुटून येते, निघली आता. अरे, ते याच्यातून बोसके पड गेला.
बरं जर नाग नाही द्यायला तुझ्या जवळ.
नाही, आता चाकात गेली ती, चाकात बाहेर गेली ना ती.
गोणीतून निघून बाहेर गेली का?
हे काय बोसके झाला?
ए, गोणी आणा द्या गंडी.
तिला बाहेर ना, इकडे आणा तिला.
नाही, मार नाही लागला.
हे पडले ना आले.
पडले जरा खाली.
ते गाडीवर घुसली खालीवर.
बरं पटकन धरली तरी ती काय सापडत होती.
अरे, ती चाकात घुसली, मी गोणी ओढतो मागं, ती गोणी ओढा मागं. त्या चाकात गेली ती, मी ओढतो गोणी तर गोणीच ओढा ना ती.
नाही नाही.
तिला ढुंगण नेते. तिला काय जागा देणार नाही का तुम्ही?
आता ते तोंड बांधा लागेल.
तर मित्रांनो, आपण ह्या रॅट स्नेकला इथं रेस्क्यू केला आहे. तर आता लवकरच तिला रिलीज करूया. तर आम्ही आता संध्याकाळ झाली बघा मित्रांनो, तिला आता रिलीज केलं. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.